Hi everyone, welcome back my YouTube channel. So तर मी चाललेले आहे मामांच्या गावाला दोन ते तीन दिवसांसाठी. आणि जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला असेच माझे नवीन नवीन ब्लॉग्स वगैरे बघायला मिळतील आणि शॉर्ट व्हिडिओ. आणि तर मी मस्त अशी तयारी केली, माझ्या कॉलेजची बॅग घेतली, त्याच्यामध्ये मला जेवढे कपडे लागत होते तेवढे मी घेतले. आणि मी लाईफमध्ये फर्स्ट टाईम जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट घालून जात आहे, कारण आजपर्यंत मी कधी जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट घालून कधीच कुठे बाहेर गेलेले नाही. आणि मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा की मला जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट कसा वाटत आहे. आणि जो माझा हा जो व्हिडिओ आहे तो काही जास्त लाँग नाही, तर मी हा व्हिडिओ शॉर्टमध्येच म्हणजे थोडासा मधून कट झाट करूनच टाकलेला आहे. सो तर प्लीज तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा कळवा की तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला. सो तर मी तर मस्त अशी रेडी वगैरे झाले, डोकं वगैरे विंचरून. तर मी एकटी गावाला नाही चालले, तर माझ्यासोबत माझा भाऊ आणि माझ्या मम्मीची आई चाललेली आहे, म्हणजे आम्ही तिघंजणं चाललेलो आहोत. आणि तर मस्त मी असं रेडी झाले आणि तोंडाला स्टॉल वगैरे चालले बांधून, कारण की ऊन पण खूप आहे ना आमच्या इथे, रिक्षा वगैरे काही भेटत नाही, त्याच्यामुळे आम्ही खूप पुढे गेलो. त्याच्यानंतर आम्हाला लागली रिक्षा, भैया आणि आई दुसऱ्या रिक्षामध्ये होते आणि मी दुसऱ्या रिक्षामध्ये होते. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तर मस्त बाहेरचा व्ह्यू. त्याच्यानंतर आम्ही पोचलो बस स्टँडला आणि बस स्टँडला पोचल्यानंतर जेव्हा आम्ही बीडच्या बस स्टँडला पोचलो तेव्हा तिथं आम्हाला म्हणजे बसच लागली नाही, तर आम्ही जाताना गाडीनेच गेलो, जे म्हणजे क्रूझरमध्ये गेलो. आणि खरंच यार गावाला जायचं म्हणलं ना तर एवढा त्रास होतो ना मला, तर खरंच आता बाहेरसुद्धा जाऊ वाटत नाही. पण मी गेले, कारण मी खूप वर्षानंतर गेले होते गावाला, नाही मला तरी दोन अडीच वर्षानंतरच गावाला गेले. बघता बघता आम्ही पोचलो घरी. आणि घरी गेल्यानंतर मस्त मी असं तुम्हाला माझ्या मामीची रूम वगैरे दाखवते. तुम्ही पाहू शकता हे माझ्या मामांचं घर आहे, जे की एवढं सुंदर आहे. आणि हे पाहू शकता हे त्यांचं किचन रूम आहे. आणि इकडं माझ्या मामींची बेडरूम आहे, जे की तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला माझा हे माझ्या मामांचा मुलगा आहे, मोठ्या मामांचा. त्याच्यानंतर मी मस्त असं हातपाय वगैरे तोंड धुवून सकाळी सकाळी उठले, कारण की मी जास्त काही कपडे आणले नव्हते. आणि खरंच मला सांगताना हसूसुद्धा येत आहे, माझे आजोबा आहेत, कारण मी हातपाय तोंड धुतले आणि ड्रेस वगैरे जो आहे मी तोच घातला होता. इथं माझी आई रांगोळी वगैरे बनवत होती, जे की तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यानंतर आम्हाला आम्ही गेलो किचन रूममध्ये आणि तिथं ना मामी माझे व्हिडिओ बघत होती, जे की तुम्ही पुढे पाहू शकता. टी व्हीवरती मामी माझे ब्लॉग्स बघत होती आणि मला पण खूप अशी लाज वाटत होती. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी आम्हाला जायचं होतं, मला आणि मामीला शॉपिंगला, जे की तुम्ही पाहू शकता. हा माझा खूप जुना ब्लॉग आहे. इथं मी मस्त रेडी झाले, माझा हा लग्नामधला अनारकली घालून, आणि मामीसुद्धा रेडी झाल्या. मग तुम्ही पाहू शकता माझा पूर्ण फुल लुक पाहू शकतात. त्याच्यानंतर मस्त मी आणि मामी आम्ही दोघीजणी निघालो मला ड्रेस घेण्यासाठी.
आणि तुम्हाला हे जे मामीचं ब्लाऊज दिसत आहे ते मी स्वतः स्टिच केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट ड्रेसच्या दुकानात नाही गेलो, तर डायरेक्ट आम्ही गेलो मेकअपच्या शॉपमध्ये, कारण तिथून मामीला बांगड्या वगैरे घ्यायच्या होत्या, जे की तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर आम्ही सामान वगैरे घेल्यान घेतल्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर मग मस्त आम्ही बदाम शेक वगैरे मामीने घेतला होता ते खाल्ला. आणि बदाम शेक खाल्ल्यानंतर मामीने बनवली मॅगी. मॅगी खाल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी आला पाडवा. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण मी पाडव्यामध्ये घातला होता हा ड्रेस. आणि ड्रेस घातल्यानंतर मी तुम्हाला माझा लुकसुद्धा दाखवते, कारण तुम्हाला असं इतकं काही दिसत नसेल. सो तर मी असा मेकअप केला होता आणि शॉर्ट व्हिडिओ अपलोड केली होती. आणि आम आम्हाला घरी येण्याची पण तयारी चालूच होती, त्याच्यासाठी तुम्ही पाहू शकता इथं ना मामीनी त्यांनी मस्त गुढी उभा केली होती. आणि आम्ही पटकन असं आवरून वगैरे आलो घरी निघण्यासाठी. तर आम्ही गाडीमध्ये ना खूप वेळ बसलो होतो, कारण की वडवणीवरून बीडला जाणारी एकसुद्धा गाडी नव्हती, म्हणून खूप असं आम्हाला टेन्शन येत होतं. त्याच्यामुळे आम्ही घेतली गाडी, म्हणजे गाडीमध्ये बसलो आणि डायरेक्ट निघालो घरी. आणि त्याच्यानंतर आम्ही बीडच्या बस स्टँडला पोहोचलो. स्टँडवरून पोहोचल्यानंतर आम्ही आलो घरी. सो तर माझा व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. Bye bye, take care.